मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीत तिढा वाढलेला आहे. अजित पवार गटातील आमदार सुनील शेळकेंनी बारणेंच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय. त्याचाच एक भाग म्हणून शेळकेंनी मतदारसंघावरील दावा कायम ठेवलेला आहे. अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारसाठी शेळके आग्रही आहेत. दादा म्हणतील तसं असं म्हणत शेळके खासदार बारणेंना सूचक इशारा देताना दिसलेत. बारणेंना उमेदवारी देताना मुख्यमंत्र्यांसह भाजपनं विचार करावा असं म्हणत शेळकेंनी बारणेंना उमेदवारी न देण्याचा इशारा दिलाय.
की महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी जो कोणी येईल त्या व्यक्तीचा फक्त प्रचार करायचा आणि त्यानंतर कामांच्या बाबतीत कुठलं जर त्याच्यातून सकारात्मकता नसेल, प्रश्न सुटत नसेल तर आपल्याला विचार हा करावा लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना, जनतेला गृहीत न धरता आपण योग्य तो विचार करावा, हीच आमची मागणी राहणार आहे. उद्याच्या काळामध्ये मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी याकरता देखील आम्ही ठामपणाने आमची बाजू मांडण्याचं काम करणार.